मित्रांनो, आजचा बिझनेस फार स्पेशल आहे, कारण एका वडिलांच्या स्वप्नातून हा व्यवसाय सुरू झालेला आहे आणि करोडोंचा टर्नओव्हर करतोय. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या टीम सोबत मी आलोय छत्रपती संभाजीनगर येथील शेंद्रा एमआयडीसीत असणाऱ्या सुनील इंडस्ट्रीजला भेट देण्यासाठी, जे की मॅन्युफॅक्चरर आहे TRANSFORMER, म्हणजेच आपल्या भाषेत लाईटची डीपी, ज्याचे फाउंडर आहेत मिस्टर सुनील बळीराम पवार. सुनील ट्रान्सफॉर्मरची सुरुवात एका साध्या पण ध्येयवेड्या स्वप्नाने झाली. वडील बळीराम पवार यांचे संपूर्ण आयुष्य नोकरी आणि घरच्या जबाबदाऱ्यामध्ये गेला, पण त्यांचं एक स्वप्न होतं की आपल्या मुलाला व्यवसायामध्ये उभं करायचं. तर मग रिटायरमेंटचे पैसे आणि बँकेकडून लोन घेऊन त्यांना एका छोट्याशा युनिटपासून त्यांच्या कंपनीची सुरुवात केली. TRANSFORMER मेकिंगमध्ये सर्वात पहिले ते एका मेटल शीटला कटिंग, ब्लेंडिंग करून एक टँक बनवतात. त्यानंतर कॉपर आणि अल्युमिनियमची वाइंडिंग करून त्याला असेंबल केल्यानंतर ओव्हनमध्ये ठेवलं जातं आणि शेवटी छोट्या मोठ्या प्रोसेस नंतर त्याच्यामध्ये टँकिंग म्हणजेच ऑइल फिलअप केलं जातं आणि अशा प्रकारे एक TRANSFORMER रेडी होतो. ट्रान्सफॉर्मरची बेस्ट क्वालिटी, वेळेवर सर्व्हिस आणि वेगवेगळ्या एक्सपोमध्ये प्रॉपर मार्केटिंग केल्यामुळे त्यांच्या प्रोडक्टची डिमांड संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यामध्येही आहे. आणि आज त्यांच्याकडे एका छताखाली 16 किलो